JALNA जिल्ह्यातील घनसावंगी तालुक्यामधल्या तनवाडी गावातील शेतकरी जगदीश शेंडगे आणि त्यांचे वडील दामोदर शेंडगे यांनी दोन हजार वीस मध्ये आपल्या तीन एकर क्षेत्रफळामध्ये बाराही जातींच्या इराणी खजुराची लागवड केली. कारण की सततची नापिकी, ओला आणि कोरडा दुष्काळी परिस्थितीला शेतकरी त्रस्त आहेत. त्यामुळेच काहीशी आगळी वेगळी शेती करावी ह्या दूरदृष्टीनं शेतकरी जगदीश शेंडगे यांनी इराणी खजुराची लागवड केली. सुरुवातीला गुजरातमधनं त्यांना ही रोपं मागवली आहेत आणि ह्यामध्ये पिवळ्या रंगाच्या गोड आणि मलाईदार चवीच्या खजुराला बाजारामध्ये चांगलीच मागणी मिळते. फायबर आणि अँटीऑक्सिडंट्सनं समृद्ध अशी ही खजूर आहेत आणि ह्या खजुरांची विक्री ते त्यांच्या शेतामधल्या स्टॉलवरती प्रति किलो दोनशे रुपयांना करतात, ज्यामुळे प्रति एकर आठ लाख रुपयांपर्यंत त्यांना उत्पन्न मिळतंय. अशी प्रत्येक वर्षी ह्या खजुराची दुप्पट उत्पन्न हे शेंडगे परिवार घेत आहेत.
एक पारंपरिक पिकांना फाटा देत तुम्ही खजूर पिकाची अ, झाडांची लागवड केलेली आहे, कशी सुचली संकल्पना?
अ, माझं नाव जगदीश शेडगे, राहणार तनवाडी, तालुका घनसावंगी, जिल्हा JALNA. हे म्हणजे आम्ही हे चांगलं वाटलं आम्हाला, हे एकदम नंबर एक पीक वाटलं त्या टायमाला आम्ही पाहिल्याच्या नंतर. आणि ते इराणहून आम्ही मागून घेतलं आणि लावणी केली. लावल्याच्या नंतर ह्याला तिसऱ्या वर्षी माल आला. तिसऱ्या वर्षी माल आल्याच्या नंतर आम्हाला अ, खड्डे ते सगळं लाव लावूस तर आमचा नऊ लाख रुपये जवळपास खर्च झाला सगळा. पण त्या टायमाला आम्ही ते झ- रोपं घेताना ते सांगत होते की तुमचे आठ नऊ लाख रुपये पहिल्याच मालात फिटतील, पण आम्हाला असं वाटत नव्हतं फिटतील म्हणून. तर नंतर आमचा तेवढा माल आमचा अं, चार साडेचार टन माल निघाला पहिल्या वर्षी आणि तो दोनशे रुपयाने गेला. आठ नऊ लाख आठ साडेआठ लाख रुपये आमचे क्लिअर त्या टायमालाच झाले. आणि त्याच्यानंतर दुसऱ्या वर्षी आमचा चोवीस बारा टन माल निघाला, बारा तेरा टन माल निघाला जवळपास. तर आमचे चोवीस लाख रुपये झाले दुसऱ्या वर्षी. आणि आता हे तिसरं वर्ष आहे आमचं. तिसऱ्या वर्षी ह्या वर्षी आमचा बावीस ते तेवीस टन माल आहे. तर हे चाळीस ते पंचेचाळीस लाखाचं आमचं उत्पन्न ह्या वर्षी आम्हाला होण्याची अपेक्षा आहे.
अंदाजे खर्च किती आला एक लाख?
ह्याला खर्च खर्च लावल्याच्या नंतर सुरुवातीचा नऊ लाख रुपये आमचा झाडाचा खर्च लावण्याचा, त्याच्यानंतर फक्त शेणखत आणि पाणी, ह्याला खुरपायला बाई लागत नाही आणि रासायनिक फवारणी नाही, कीटकनाशक कोणचं हे नाही, खत नाही, काही नाही, फक्त शेणखत आणि पाण्याचाच खर्च. फक्त शेणखत एकरी तीन ते चार ट्रॉल्या दरवर्षी आम्ही टाकतो दोन वेळेस.